यावल तालुक्यातील आपले सरकार सेवा केंद्र व CSC चालकांचा विविध मागण्यांसाठी एक दिवस संप. सेतू सुविधा केंद्र बंद आल्याने नागरिकांची मोठी ताळंबळ. यावल तालुका प्रतिनिधी फिरोज तडवी. यावल तालुक्यातील 84 CSC केंद्र व चालक मालक यांनी एक दिवस संप पुकारला असून संघटनेचे अध्यक्ष नामदेव कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वानुमते यावल तहसीलदार मोहन माला नाझीरकर. त्यात म्हटले आहे की, गेल्या 15 वर्षापासून नागरिकांच्या सेवेत असून शासनाकडून देण्यात येणारे मानधन महागाईच्या काळात यात उपजीविका भागवणे हालाकीचे झाल्याने शासनाकडून देण्यात येणाऱ्या मानधनात वाढ करण्यात यावी, यासारख्या अनेक मागण्या करण्यात आल्या आहेत. मागण्या मान्य न झाल्यास पुढील काही दिवसात बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा संघटनेच्या माध्यमातून देण्यात आला आहे. निवेदन देण्यात आले. त्याप्रसंगी सचिन चौधरी, गोपाळ भालोडे, संदीप चौधरी, बाळू पाटील, बबलू तडवी, प्रशांत कोळे, यासीन तडवी, निलेश कोळे, स्नेहल फिरके, जुगल पाटील, जावेद तडवी, दिनेश चौधरी, निखिल चौधरी, नितीन बारी, संजय राजपूत, शोएब शेख, धनराज बारी, समर चौधरी, बाळू आढाळे आदी यावेळी उपस्थित होते.